तर मित्रांनो, आज मी आलेलो आहे नरखेड शहरातील रमणा परिसरामध्ये आणि आणि जाणून घेऊया या परिसराचा काय हाल सुरू आहे, काय या अ, विभागामध्ये अजूनपर्यंत घरकुल अ, नगर परिषदेने दिलेले नाही, यांना घरकुल अजूनपर्यंत बांधलेले नाही. या परिसरामध्ये अजूनपर्यंत रस्ते नाल्या पूर्ण व्यवस्थित बांधलेले नाही. जवळपास दीडशे ते दोनशे लोकांची ही नरखेड परिसरातील अ, रमणा वस्ती आहे आणि या ठिकाणी मुलांना शिकण्यासाठी शाळेची सोयसुद्धा नाही. चला तर येथील नागरिकांशी थोडी चर्चा करूया.
केलं का चालू? अजून नाल्या नाही, काहीच नाही चालू केलं आहे. कोणी कामाला येऊन पाहत नाही. रमण्यामध्ये हे झोपडे तसे तसे पडले आहेत, तीस चाळीस वर्षापासून पडले ते पडलेच आहे. कोणी लक्ष नाही देऊन राहिले ना नगर परिषदवाले येत ना काही नाही. या नाल्याचं पाणी इकडे येते, येवाले जावाले रस्ता नाही ना काही नाही, रोड नाही, काही नाही. कोण्या कुठून जावं, काही रस्ता नाही आणि काही नाही आहे. हां, ते नाली पहा कशी आहे. इथं घरासमोर सारं पाणी येते वरतून. हां, एक बी घर हे नाही आहे आणि काही नाही, झोपडपट्टीसुद्धा नाही बनवून देत. हां, कोणी लक्ष नाही देऊन राहिलं आमच्यावर. किती वर्षापासून सिर्फ निवडून येते, निवडले का झाले, आपल्या घरी बसले, एक नाही येऊन राहिले. आम्ही त्याच्यावर आशा करावं आणि ते काही येऊन पाहत नाही. हे कोणते लोक असे असे लोक आम्ही पाहिलेच नाही. हां, हे काय होय? आता चरणसिंग ठाकूर आले निवडून सेनेनी, ते सध्या सध्या येऊन एक चक्कर नाही मारून राहिले. हां, निवडून देऊन काही फायदा आहे का? हां, सारे वाट पाहते की येईन बा, पाहीन बा, काही लक्ष देईन बा, पण एक बी अजून आलं नाही. एक बी नगर परिषदचा माणूस नाही आला ना, कोण नाही आला, कोणीच नाही आला आजपर्यंत.
या परिसरामध्ये काही अंगणवाडी वगैरे
काहीच नाही आहे. अंगणवाडी नाही, नाही काही. ह्या लेकरायला जायला रस्ता नाही ना काही नाही. सारा बारिशभर पाणी पाणी येते इथं. हा, जेव्हा जायला रस्ता नाही आहे, काही नाही. कोणी फायद्याचा आहे? आणि पाहिजे सिर्फ काय आम्हाला होटिंग होटिंग द्या, निवडून देतो आम्ही, तो सिर्फ येते, पाहून घेते, जाते.
कटो नाकून तो बंद केलं.
किती किती वर्षापासून राहून राहिले तुम्ही इथे?
आता किती वर्ष होऊन गेले बापा, पन्नास वर्ष जास्त झाला.
ती पन्नास एक वर्ष झाले,
हा,
जास्त झाले.
अरे येवा जायला रस्ता नाही, काही नाही, घरकुल
अजून घरकुल नाही.
काहीच नाही आले ना दादा, काहीच नाही आले, काहीच नाही आले.
काहीच नाही, घरकुल नाही आहे, काही नाही.
पन्नास वर्षाचा वर्ष होऊन गेले, अजून काहीच नाही आलं तर आम्ही का निवडूनच द्या का या लोकायले? हा, मत द्यायला रस्ता पाहिजे, रस्ता भेटते त्याले. आणि इकडे आले मग म्हणते नाही जंगलात आहे ना, झुडपिडीत आहे. कोणता जंगल लागला इथं? हा, आम्ही का जंगलमध्ये राहून राहिलो का? आम्ही का जानवर होय का? आम्हाला जानवर समजून राहिले हे लोक. हा, रस्ता नाही आम्हाला जावाले, रस्ता नाही आहे, पूर्ण रस्ता बुजून गेले. हे असं सामटी सुमटीतून जावं लागते लेकरायले.
एक रस्ता नाही आहे, कुठं जायला रस्ता नाही आहे.
का शाळेत शाळेत जायला रस्ता नाही आहे, मग लेकरं का करन?
इतका परेशान होऊन गेले, एवढी परेशानी होऊन गेली आहे.
हा,
परेशान आहे नाही तर काय.
हा, बारीक भर रस्ता नाही, काही नाही, काही पर्यंत येऊन गेले.
इथं नल मुलीचा रस्ता नाही दिले आम्हाला.
हा, इकडून रस्ता नाही, काहीच नाही आहे.
हा, निवड निवडांची वक्ती म्हणते का आम्ही करून देतो
कुठून जाईन याचा
हो, करून
करून देतो,
तर काही विचार केला पाहिजे ना.
देतो हो ना.
मग बोलून जाते का बसले पदीवर म्हणजे.
ती येते आणि म्हणते का करून देईन करून देईन ना, काहीच नाही करून देत.
पण इथे घराची व्यवस्था, घरावर कवलेलं नाही, फक्त कापड टाकलेलं नाही, घरकुल वगैरे
हो हो,
हो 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 हो.
नाही लागून नाही आले का?
नाही नाही नाही, काहीच नाही.
नाही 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 नाही,
फॉर्म भरले घरकुलचे,
भरलेच आहे, फॉर्म बी भरले.
भरले भरले सारा ठप्प झाले आहे तिथं.
पण लाग लाग अजूनपर्यंत घरकुल लागू नाही आले का बरं?
नाही नाही नाही,
काय माहित काय बरं नाही देऊन राहिले.
आता काय
घरकुल लागू नाही आले अजूनपर्यंत.
घरकुल घरकुल नाही, काहीच नाही.
नाही.
घर टॅक्स घेऊन राहिले आमच्याकडून.
टॅक्स घेऊन राहिले, टॅक्स.
टॅक्स घेऊन.
राहिले.
घर टॅक्स घेऊन राहायला लागेल तर
घर टॅक्स घेऊन राहिले सातशे रुपये.
किती रुपये टॅक्स येते?
सातशे सातशे वीस
सातशे रुपये,
साडेसात सातशे रुपये.
रुपये.
सातशे वीस रुपये टॅक्स.
हो.
हो.
हो,
मित्रांनो,
सातशे वीस रुपये टॅक्स येतात.
रमणा परिसर परिसरातील तुम्ही आधी घराची व्यवस्था पहा. या घरावर कौले सुद्धा नाही आणि कुठल्या नियमानुसार या विभागातील लोकांवर सातशे रुपये टॅक्स येतात मला सांगा. आज अ, बाहेरच्या वस्तीमध्ये ज्यांचे सिमेंटचे घर बांधलेले आहे घरकुलचे, त्यांना फक्त तीनशे ते दोनशे रुपये घर टॅक्स येतात. आणि या रमणा परिसरातील अ, लोकांनी कुठला गुन्हा केलेला आहे की यावर यांच्यावर इत इतके टॅक्स नगर परिषद उभारत आहे. या विभागातील जनतेला कुठल्याही प्रकारची सुविधा नस नाही तरी पण हालाकीचे जीवन या ठिकाणी ते जगत आहे. या ठिकाणी जवळपास दोनशे ते अडीचशे नागरिक या ठिकाणी राहतात. जवळपास पंचवीस ते तीस वर्ष झाले या ठिकाणी ही वस्ती निर्माण झालेली आहे. गावातून यांना या ठिकाणी अ, घरे देण्यात आलेली आहे. पण अ, मुलं शाळेत जातात, या ठिकाणी एक अंगणवाडी सुद्धा नाही आहे. अ, अ, कसे तरी या ठिकाणी लोक जीवन जगत आहे, बाहेर कामानिमित्त जातात, पण कुठलेही अधिकारी, नगर परिषदेचे अधिकारी म्हणा, सी ओ साहेब म्हणा किंवा सफाई कर्मचारी या ठिकाणी साफसफाई सुद्धा करण्यासाठी येत नाही. आणि
येत नाही ना, पाहत नाही म्हणतो ना, पाहत नाही.
लाईन बिल बी एवढं दिलं आहे, दोन दोन तीन तीन हजार. ह्या लाईन बिल सुद्धा येत नाही.
लाईन बिल सुद्धा.
म्हटलं ह्या ठिकाणी लाईन दिली, घर टॅक्स दिला, नळही दिलेत, मग नळाची बिल एवढी घेऊन राहिले, दोन दोन तीन तीन हजार रुपये नळाचा बिल येते. आणि पैसा झोपडच आहे, अजूनपर्यंत घर टॅक्स बी नाही दिला आणि काहीच नाही.
हा, इथं रस्ता नाही, काही नाही.
मग काय बा एवढं बिल बी येते आम्हाला, नळाचं बिल येते, लाईनचं बिल. आम्ही हातमजुरी करत असतो, मग हातमजुरी करत असतो तर मग एवढं बिलही भरा काही नाही. आणि मग एखादा कमती बिलवाला आला तो म्हणते
एक महिना चुकला तर चुक तुरंत लाईन तोडायला येऊन जाते, तुरंत लाईन.
तुरंत लाईन काटून नेऊन राहिला तो.
आता मागं मागं म्हटलं मी बिल भरतो म्हटलं, थांबून जा, तर ते ऐकायला खाली नाही.
लहान लहान लेकरं आहे.
येऊन सेना तुरंत तुरंत येऊन सेने लहान लहान ते मावली पोरगी लहानशी लेकरू घेऊन इथं होती, येऊन सेनाने बिल कापून लाईन कापून टाकली. त्याला म्हटलं दोन दिवस थांब, दोन दिवस नाही थांबला तो, येऊन सेना लाईन लाईन कापून घेतली. हा, त्यासाठी आठ दिवस पडला राहिलो दुरुस्त. इथे पोरगी बिल भरली, तिथं गेली, सांगितली का तुम्ही लाईन जोडून द्या, ते सुद्धा नाही भरायला जोडून द्यायला आला. आखिर ते मॅच जोडलं ते वायर, काय करायचा करून घ्या म्हणा. बिल ते मीटर मध्ये लाईन वायर मॅच जोडला आणि त्या पोरगे करंट लागला असता तर काय केलं असता? हा, वरतून तेवढी कापत जाणार म्हणा. हा, हे काय होय? आम्हाला एवढी अत्याचार करायला राहिले हे लोक, म्हणजे काय होय? व्होटिंग घ्यासाठी कशी पहिले तुरंत समोर होते ना व्होटिंग घ्यासाठी, मग हे काय होय आमच्यावर एवढं हे तसं नाही पाहिजे ना. पण कमी कमी आमच्यावर काही लक्ष नाही. गरीब आहे म्हणे, हे पडले आहे का, असे झोपले राहीन का, मेले तर मरू दे. असे आहे हे, असे आहे हे, असे काय ते होय इलेक्शन मधलं हे काय तरीका होय याचा? एक कोणी येऊन नाही पाहतात. हे रस्ता पाय, ह्या ह्या ग- ह्या गल्लीतून जातो आम्ही, ह्या वाल्या ह्या ह्या गल्लीत पाय, हे हे पाय, हे हे गल्ली इथून जातो, इथून रस्ता आहे का पाय, ह्या रस्ता आहे का, इथून जाऊन राहिलो आम्ही ह्या नालीतून. हा कुठं रस्ता आहे इथं आम्हाला या जायला सुद्धा रस्ता नाही आहे. मग इथून आम्ही येऊन सर्व लोक इथून जाऊन राहिलो ह्या नालीतून. मग.
मग पण आमच्या अजून बी सुविधा नाही सुविधा नाही केली. आणि हे व्होटिंग आलं का चालले, पहिले आम्हाला व्होटिंग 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 केले का झाले, गेले घरात का घुसले का मग डबल घेऊन पाहत नाही. इलेक्शनच्या टायमात पंधरा पन्नास काय साठ काय असे लोक येते. मग
म्हणजे लाईनमॅन या ठिकाणी आले, त्यांची मनमानी केली आणि लाईन कापून गेले. पण तुमचं म्हणणं काय ऐकलं नाही की तुम्ही म्हटलं की दोन दिवस थांबा, दोन दोन दिवस थांबा, मजुरी भेटायची आहे, सोमवारी भरून देऊ. पण त्यांनी जबरदस्तीने लाईन कापली मीटरमधून.
तीनशे रुपये द्या म्हणते, लाईन जोडून द्यायचे,
लाईन जोडून द्यायचे तीनशे रुपये मागतात,
तीनशे रुपये तीनशे रुपये मागते लाईन जोडून द्यायचे, मग बिल अलग,
बिल अलग, एवढी मनमानी इलेक्ट्रिक बोर्डवाल्यांची.
मनमानी हो हो. मग सांगा.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अ, नरखेड शहरातील रमणा परिसरातील लोक किती हालाखीचे जीवन जगत आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सुविधा नाही आणि एकदा नक्की तुम्ही या परिसरात या. आणि पावसाळ्यामध्ये यांना सर्वात जास्त असुविधा होतात, कारण की नदी जवळ लागलेली आहे नरखेड शहरातील आणि पावसाळ्यामध्ये जेव्हा पूर येतो तेव्हा सर्वात जास्त या ठिकाणी अ, यांना त्रास सहन करावा लागत लागतो.
नदीजवळ पूर आहे, हे नदीजवळ घर आहे, मग पूर आला तर आम्ही जा कुठं आणि राहा कुठं? जागाच नाही आहे मला राहायला तर राहीन कुठं मी? हा पूर्ण नदीचा जवळ आहे ना, सापा येते सुपा येते तरी राहा लागते ना आम्हाला. जागा तर राहाच लागन, जाईन कुठं आम्ही? राहिले जगाच नाही आहे, घरकुल देऊनच राहीन ना, राहिले तर आम्ही जाईन कुठं आणि राहीन कुठं? हा आम्हाला जगा द्या म्हणतो तसे बी नाही ऐकायला. हे म्युन्सिपाल्टी वाले लोक म्हणते तुम्ही आमच्यामध्ये नाही येत बा म्हणते, मग कोणतं याच्यात येतो? मतदान टाइम मतदान मध्ये येऊन जातो का आम्ही?
मतासाठी येते का आमच्या मध्ये?
हा
ठेकेदार म्हणते आमच्या येत नाही येत,
हा,
हा
नगर म्हणजे आमच्या येत नाही, येते काय मग हे?
अरे ते कपडे घालून येणार आहे, कपडे घालून.
हा कायच्या नाही येते? हा मतदानचा टाइम येते आणि मतदान झाले म्हणजे नाही येत का रमणं?
रस्ते नाही आहे बरोबर, नाले नाही आहे, संडास येऊन गेली.
वस्ती नाही आहे, हे वस्ती नाही होय तर का होय? बिगर वस्तीने बसले आहे का लोक? हा लोकांच्या सोयच नाही लावून राहिले हे लोक.
लेकरं दोन किलोमीटर साडेच जाते तिथं, ते फुल तुटलाय म्हणतात, ते कमजा झालं, कोण भरपाई देईन तिचे?
हम्म.
गरीबाले कोण
बोल बोल बोल.
हॅलो हॅलो.
आम्हाला नाल्या नाही आहे, रस्ते नाही आहे बरोबर इथं, आत घर नाही आहे, घरकुल नाही आहे.
घर नाही,
चाळीस पंचेचाळीस वर्षापासून राहून राहिलो आम्ही इथं रमण्यात. हा नदी काढून लेकरं बाहेर खेळत राहते, दोन किलोमीटर साडेच जावं लागते इथून.
तुझ्या अजून काहीच नाही आहे.
हा ते फुल तुटलाय म्हणतात, कम जास्त झालं कोण भरपाई देणार आहे याचे?
टॅक्स घेऊन राहिले,
हा
सातशे रुपये टॅक्स घेऊन राहिले,
घेऊन राहिले
सातशे रुपये टॅक्स
सातशे तीस रुपये काय बद्दल घेऊन राहिले? रस्ते नाही आहे, रोड नाही आहे इथं, टॅक्स लावून दिले.
आपल्या लखपती समजते ना, आपल्याकडून वसुली करून राहिले ते.
कचरावाले येऊन राहिलं.
लोकांचे मोठे लोकांचे घर भरून राहिले बरोबर आहे. कर्मचारी आपले ते प्रशासन कर्मचारी बरोबर आहे ना आपल्या नगरमध्ये?
आलेले चरणसिंग ठाकूर काटोल विधानसभामधून निवडून आलेले चरणसिंग ठाकूर, आता आमच्याकडे लक्ष ठेवा आणि रमण्या विभागात येऊन सेनानी एक पाहून घ्या आणि तुमच्या नजरीनं आमचं सोय करून द्या पहिले. हे आमच्या झोपडपट्टी पाहून घ्या कशी झाली आहे. हा या येवा जायला रस्ते नाही, रोड नाही, काही नाही, रस्ता बी नाही आहे, लेकरा बाराला जायला काहीच जागा नाही आहे. हा आता निवडून आले तर आमच्या जरासं लक्ष ठेवा चरणसिंग ठाकूर साहेब, हे लक्ष द्या आता आमच्यावर तरी, एवढं तरी आमची कम हे करून द्या आता तरी. आता निवडून तर आले तुम्ही, आता एवढं काम करून द्या. तीस चाळीस वर्षापासून आम्ही पडलेले आहे, जसं तुमचं काटोल करून दिलं तर आमची सुविधा करून द्या आता तरी. आता आमच्यावर लक्ष ठेवा.